माणुसकी आणि मदतीचा एक हात असा आहे. परिवहन आणि पोलिसांच्या खाकीकडून असहाय्य आजारी व्यक्तीस मदत. पाहूया सविस्तर बातमी. सध्याच्या धावपळीच्या काळात कुणी कुणाला विचारणा झालाय. माणुसकी नावाला राहिली असतानाच Dahiwadi बस स्थानकामध्ये police प्रशासन आणि वाहतूक विभागाच्या खाकीकडून माणुसकी आणि मदतीचा एक हात गरजूसाठी पुढे आल्याने सर्वत्र कौतुकीचा विषय बनलाय. सविस्तर बातमी अशी की Dahiwadi बस स्थानकामध्ये मंगळवार दिनांक 13 रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास एक वयोवृद्ध व्यक्ती चक्कर येऊन पडला. एक अनोळखी माणूस बस स्थानकात असहाय्य अवस्थेत निपचित पडल्याचे Dahiwadi आगारातील वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे यांना समजताच ते तातडीने घटनास्थळी धावत आले. त्यानंतर Dahiwadi police ठाण्याचे तानाजी चंदनशिवे हेही घटनास्थळी दाखल झाले. त्या वृद्धाची शारीरिक स्थिती पाहता त्याच्या अंगात कसलेही त्राण राहिले नव्हते. यावेळी तिथे उभ्या असणाऱ्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी संबंधित वृद्ध व्यक्तीस चहा आणि पाणी आणून दिले. अशक्त अवस्थेतील वृद्ध व्यक्तीकडे त्याची चौकशी केली असता त्याने दवाखान्यात नेण्याची विनंती केली. त्याने केलेल्या विनंतीवरून आणि त्याच्या स्थितीवरून संतोष बोराटे यांनी रुग्णवाहिकेला संपर्क केला. त्यानंतर अवघ्या 20 मिनिटात रुग्णवाहिका Dahiwadi बस स्थानकात दाखल झाली. वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे, police हवालदार तानाजी चंदनशिवे आणि काही प्रवासी व विद्यार्थ्यांनी त्या वृद्ध व्यक्तीस रुग्णवाहिकेत बसवले आणि उपचारासाठी पाठवले. परिवहन विभागाची आणि police प्रशासनातील खाकी एका असहाय्य व्यक्तीच्या मदतीला धावल्याने वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे आणि police हवालदार तानाजी चंदनशिवे हे कौतुकास पात्र ठरले. या उदाहरणावरून ग्रामीण भागात माणुसकी आजची जिवंत असल्याचं स्पष्ट होते. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.